नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या अंबरनाथ मतदारसंघातील भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधण्याचा संवाद मेळावा भाजपा महिला शहराध्यक्षा सुजाता भोईर व दिलीप भोईर यांनी आयोजित केला होता. यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणजी, कल्याण लोकसभेतील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेना राज्य समन्वयक प्रवक्ते नरेश म्हस्के, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, भाजपा जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, भाजप वक्ताचे कल्याण लोकसभा निवडणूक प्रचार प्रमुख शशिकांत कांबळे, भाजपा अंबरनाथ शहर अध्यक्ष सर्जेराव माहूरकर, भाजपा महिला शहर अध्यक्षा सुजाता दिलीप भोईर, दिलीप भोईर यांच्यासह भाजपाचे स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आलेल्या सर्व पाहुण्यांचे सुजाता भोईर यांनी औक्षण करून यथोचित स्वागत केले. या मेळाव्यात मंत्री रवींद्र चव्हाणजी यांनी महायुतीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आवाहन केले की सर्वांनी एकत्रित काम करायचे आहे, जोमाने काम करायचे आहे व उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना निवडून आणायचे आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीत 45हून अधिक खासदार निवडून आणायचे आहेत, तरी सर्वांनी नागरिकांपर्यंत पोहोचून कार्य करा, असे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आवाहन केले. सुजाताताई भोईर यांनी उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना यशस्वीच्या शुभेच्छा दिल्या. Bureau report, Indian TV news, Ambernath.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.